माझे आछुडे, माझे बछुडे, माझे छकुडे, याला काही अर्थ नसतो महाराज शब्दांना. आणि त्या शब्दांचे अर्थ शोधायचे नसतात. काही शब्दांच्या अर्थाकडे जायचं नाही, त्या शब्दाच्या भावनेकडे जायचं. ज्ञानेश्वरीतल्याही प्रत्येक शब्दाचे अर्थ शोधायचे नाही. जनाबाई म्हटल्या कुठं कुठं भाव शोधायचा, ते अक्षराला भावाची गाठ पडली, भाव अक्षर पडली, ब्रह्मज्ञानानं कोणती झाली ती ज्ञानेश्वरी. प्रत्येक ज्ञानोबारायांनी भाव पेरलाय, तो भाव आला पाहिजे. या गवळणीमध्ये संतांनी फक्त अर्थदृष्टीनं विषय केला नाही, भावदृष्टीनं केलाय. मग पहा, आईची एवढी एक भावना सांगतो आणि पुढे टाळ तुटायची वेळ झाली आता. भाव बघा, आईचा भाव काय. एकदा असं घडलं, सकाळची वेळ, यशोदा कामात मग्न कामात मग्न कामात मग्न, आणि दहा वाजता तिच्या लक्षात आलं कामाच्या व्यापातून सकाळी सातला घराबाहेर पडलेला कृष्ण दहा वाजले तरी कुठं दिसत नाही. आणि मग आई कावरे बावरे झाली, डोळे भरून आले, कंठ दाटून आला, ओठ कोरडे पडले, घसा सुकून गेला, अंगावर काटा उभा राहिला. आणि आईच्या अंतकरणानं तिचे डोळे आता कृष्णाचा शोध घेत आहेत. या गल्लीतून त्या गल्लीत, या गल्लीतून त्या गल्लीत, या बोळातून त्या बोळात, आणि दिसल त्या गवळणीला एकच विचारते, पाहिलाय का?
माझा कृष्ण देखिला का, माझा
बालपण महाराजांनी घडवलं. नांदेडला त्याचा प्रवेश घ्यायला आम्हाला एकदा आमचा जाण्याचा योग आला. पण जिथं जिथं जिथून शिक्षण देता येईल, जिथून त्या लेकराला घडवता येईल, जिथून त्या लेकराच्या पाठीशी समर खंबीरपणे उभं राहता येईल, हे सगळं महाराजांनी जपलं. आईच्या अंतकरणानं दोन गोष्टी असतात. बाप जबाबदारी घेतो, आई प्रेम करते. कारुण्याची मूर्ती म्हणजे आई आहे, जबाबदारीचा पुतळा म्हणजे बाप. महाराजांनी त्या दोन्ही भूमिका पार पाडल्या. जबाबदार होऊन बापासारखं खंबीरपणे उभा राहिले आणि करुणेनं मायेनं त्या लेकरांवर प्रेम करून आईसारखं त्यांच्यावर जीव टाकला. त्यांच्या ज्या ज्या अपेक्षा ज्या ज्या वेळेला झाल्या त्या बहीण भावाच्या, त्या सगळ्या अपेक्षा आजपर्यंत महाराजांनी पूर्ण केल्या. याला म्हणायचं
पुरविले आडी, पुरविले आडी, आ पुरविले आडी, आडी.
पुरविले आळे.